रब्बी पणन हंगाम 2024-2025 मध्ये शासकीय भरडधान्य ज्वारी खरेदी केंद्र Bhadgaon शेतकरी सहकारी संघामार्फत सुरू आहे. पाचोरा रोडालगत गोडाऊनमध्ये ज्वारी मोजणी सुरू आहे. ज्वारी मोजणीची उद्दिष्ट एकूण 15,500 क्विंटल इतके होते. यापैकी आज दिनांक 29 जुलै 2025 पर्यंत एकूण 15,042 किलो ज्वारीची मोजणी करण्यात आलेली आहे. जवळपास 495 शेतकऱ्यांची ज्वारी मोजणी झालेली आहे. ज्वारी मोजणीचे उद्दिष्ट संपल्यात जमा आहे. तर ज्वारी मोजणीची शासनाची दिलेली मुदत ही दिनांक 31 जुलै 2025 ही अखेरची असल्याची माहिती आज दिनांक 29 जुलै 2025 रोजी दुपारी 12 वाजता देण्यात आली आहे.
आपल्या शेतकरी सहकारी संघाच्या माध्यमातून 25-26साठी ज्वारी खरेदी, मका खरेदी केंद्र चांगल्या पद्धतीने सुरू असून जवळपास आज रोजी 15,050 क्विंटल जवळपास माल खरेदी झाला असून साधारणतः 495 शेतकऱ्यांनी याचा लाभ घेतला आहे. आपल्याकडे 1195 शेतकऱ्यांची नोंदणी झाली आहे. तरी देखील आज आपल्याला उर्वरित शेतकरी जे आहेत त्यांचा देखील माल सगळ्या जास्तीत जास्त पद्धतीने मोजला जाईल आणि कुठलाही शेतकरी वंचित राहणार नाही. तरी आपल्या सगळ्या शेतकऱ्यांना आवाहन करतो, शेतकरी संघाच्या माध्यमातून आवाहन करतो की आम्ही आदरणीय किशोरआप्पा पाटील आमदार साहेब यांच्या माध्यमातून शासनाकडे वाढीव उद्दिष्ट आणि वाढीव मुदत मागणीसाठी प्रस्ताव देखील पाठवला आहे आणि त्यांनी तसं सकारात्मक आपल्याला शब्द दिला आहे की वाढीव मुदतसुद्धा आपल्याला मिळली जाईल, दिली जाईल आणि वाढीव उद्दिष्ट देखील 10,000 क्विंटल अजून दिलं जाईल. म्हणून कुठलाही शेतकरी आपला माल मोजण्यात वाचून वंचित राहणार नाही. तरी शेतकऱ्यांना विनंती देखील करतो की आपण कुठल्याही अफवांना बळी न पडता संयम ठेवा आणि सगळ्यांचा माल खरेदी घेतला जाईल, खरेदी केला जाईल. तसेच आज रोजी जवळपास 5 कोटी, जवळपास 5 कोटी 25 लाख जवळपास आपल्याकडे हुंडी प्राप्त झाले आहेत आणि त्यांचं पेमेंट शेतकऱ्यांचं येत्या 8 दिवसात शेतकऱ्यांचं पेमेंट सर्व खात्यांवर मिळेल. म्हणून शासनाकडून सर्व शेतकऱ्यांचा माल आणि त्यांचा सर्व शेतकऱ्यांचा पैसा सर्व वेळेवर होईल. आपल्याला पुनश्च विनंती करतो की आपण शेतकऱ्यांनी थांबून सर्व माल आपल्याला व्यवस्थित मोजून शेतकरी संघाला सहकार्य करावे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.